मॅम. यानंतर मी विनंती करते आदरणीय मनिषा पवाल मॅम, पुणे यांना आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, सन्माननीय पाहुणे आणि आज ज्यांच्या सन्मान सोहळ्यासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत असे दिग्गज गुरुजन, या सर्वांचं MSP परिवारात खूप खूप असे छान सहर्ष असे स्वागत. प्रथमतः सर्व पुरस्कारार्थींचे मनपूर्वक अभिनंदन. MSP म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पॅनल. ही कोणतीही संघटना नाही, हा एक शैक्षणिक समूह आहे. इथे कोणतेही राजकारण नसते. हा समूह म्हणजे अगदी शेगावपासून सुरू झालेला हा स्तुत्य उपक्रम खुलताबाद, औरंगाबाद, पुणे, नाशिक, शिर्डी आणि आज कोल्हापूर येथे आमची ही टीम आणि MSPचे अध्यक्ष आदरणीय चामे सर आणि आमची संपूर्ण MSPची टीम विनाखंड हा उपक्रम चालवत आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे MSPमध्ये फक्त या सर्व गोष्टी होतात, शैक्षणिक उपक्रम, शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठीचे शैक्षणिक उपक्रम, याबद्दलचे व्हिडिओ वगैरे या समूहामध्ये असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट तर माणसे जपणे, माणसे जोडणे, माणुसकी टिकवणे हा आणि ग्रुपमधील सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणे हा या MSPचा मुख्य करून आदरणीय चामे सरांचा हा महत्त्वाचा फंडा आहे आणि म्हणूनच आमची ओळख म्हणजे MSP. तर आज इथे जमलेल्या सर्व गुरुजनांनी आमच्या या आपल्या या समूहामध्ये आपल्या शिक्षकांना, सहकारी शिक्षकांना सामील करून घ्यावे. जाता जाता शेवटी एवढेच म्हणेन, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना. धन्यवाद.
क्या बात है, मनपूर्वक धन्यवाद.